वळणावरची माणसं. लेखक डॉ. राजेंद्र माने. वाचक स्वर डॉ. aditi kalmekh. प्रकरण पहिले, हिराक्का. तुम्हाला म्हणून सांगते अक्का साब, असं नमनाचं वाक्य ऐकू आलं की समजायचं हिराक्का आल्या. त्यांचं आमच्याकडे येणं याला काही काळवेळच नसायची. वळवाच्या पावसासारख्या अवचित यायच्या आणि त्यांची शब्दगंगा संततधारेसारखी बरसत राहायची. खरं तर त्यांच्या बोलण्याला शब्दगंगा कसं म्हणायचं हा प्रश्न होता. कारण पवित्र, सात्विक असं काही बोलण्यात नसायचं. अश्लील की श्लील याची भीडभाड नसायची. रांडेच्या सारख्या शिव्या त्यांची जीभ सहजतेनं उच्चारायची. नवीन माणसाला ऐकताना हे थोडं विचित्र वाटलं तरी नेहमी हिराक्काला जाणणाऱ्या माणसाला त्या सगळ्याची सवय झालेली असायची. हिराक्कांना मी माझ्या लहानपणापासून जाणत आलेलो आहे. खरं तर हे व्यक्तिमत्व नुसतं ऐकण्यासारखं नाही तर पाहण्यासारखंही आहे. भरभक्कम उंची, तेवढीच ताठ चाल, चापून चोपून नऊवारी लुगडं नेसलेलं, कपाळावर कुंकवाची या टोकापासून त्या टोकापर्यंत आडवी चिरी, डोक्यावरून पदर, दोन्ही हातात डझन डझन बांगड्या, पायात कोल्हापुरी चपला, नाजूकतेपेक्षा मर्दानीपणाकडे झुकणारं चालणं, तोंड म्हणजे अस्सल गावरान शिव्या आणि म्हणींचं आगर. कुठल्या वेळी काय बोलतील याचा पत्ता ब्रह्मदेवालाही लागणार नाही. गावात कोणाच्याही घरी त्या केव्हाही टपकत. मग ती कुणाच्या लग्नाची बैठक असो की कोणाचा दहावा असो, पुढं होऊन सगळी सूत्र हातात घेत आणि सगळं यथासांग पार पडेस्तोवर त्यांचा मुक्काम तिथंच असे. पण इतर वेळा माहिती काढत त्यांचा सगळीकडे संचार चालू असायचा. तुम्हाला सांगते अक्का साब, त्या गणपुल्याची कमाल. दुपारी फावल्या वेळात आमच्या सोप्यात बायकांची गप्पांची बैठक असायची. वाती वळणं, तांदूळ निवडणं अशी कामं फुरसतीचा वेळ समजून यावेळी हाताशी घेतलेली असायची. अशा वेळी अचानक हिराक्का टपकायच्या. आल्या की लगेच त्यांचं चालू व्हायचं. कुठल्या गणपुल्यांची? आजी चतुर्थीला गणपतीसाठी कापसाची वात बनवता बनवता विचारायची. असं काय करतायसा आजी? आवो त्या लुगडबंदावरचा गणपुले. अजून आजीच्या काही लक्षात आलेलं नसायचं. मग हिराक्का डोक्यावरचा पदर सारखा करत आजीच्या समोरचा कापूस हातात घ्यायच्या. कोण गणपुले ग?
आता घ्या. आव त्यो त्यानं मागच्या साली मळ्यात बाई आणून ठेवली बघा. मागच्या वेळी ही बातमी हिराक्कांनीच दिलेली असायची. हिराक्का पुढची बातमी सांगू लागायच्या. अहो ती गणपुल्याची कमळा पळून गेली की शिंद्याच्या पोराबरोबर. लई दिस झालं लफडं चाललं होतं. मीच गावंदरीच्या बाजूला झाडाखाली 2-3 वेळा दोघांसनी बघितलं होतं. आता असली बातमी म्हणजे मग सोप्यात बसलेल्या सगळ्याच बायकांचे कान टवकारलेले असायचे. शेजारच्या पाटलीन काकू, त्यांची विधवा नणंद, आई, वहिनी सगळ्या जणी हिराक्काचं बोलणं ऐकायला आतुर व्हायच्या. हिराक्कांना अशी उत्सुकता निर्माण करायची मोठी आवड होती. अगं हिरे, पण तो गणपुले बामण, शिंदे मराठा, हे कसं जमायचं? अगं बाई, आत्ती, आओ बाईकडं बघताना जातीचा विचार सगळ्या झंगटी झाल्यावर. हिराक्कांच्या तोंडातून प्राजक्ताच्या फुलांपेक्षा इंगळ्याच जास्ती कोसळायच्या. आजूबाजूच्या ऐकणाऱ्या बायकांनाही त्यांचं कौतुक असायचं. असलं बोलणं एकतर त्यांना कधी जमायचं नाही आणि कधी कोणी बोलूही दिलं नसतं. हिराक्कांना अडवणारं कोणी नव्हतं. त्यांचं घर म्हणावं तर विठोबाच्या देवळाजवळची एक अंधारी खोली. पण बघाल तेव्हा त्या खोलीला कुलूप असायचं. एका ठिकाणी जास्त काळ राहण्याची त्यांची वृत्ती नव्हती. दिवस उगवल्यापासून रात्रीपर्यंत त्यांची गावात भटकंती चालू असायची. जिथं जातील तिथं त्यांचं त्यावेळचं चहा, पाणी, जेवण घडायचं. हिराक्कांचं एक वैशिष्ट्य होतं. गावात सगळ्या घरांना त्या आपल्याच वाटायच्या. परकेपण त्यांच्याजवळ कापरासारखं जळून जायचं. हिराक्का आयुष्यभर विठोबाच्या देवळाजवळ राहिल्या, पण देवळात किती वेळा गेल्या असतील हा मात्र प्रश्नच होता. आषाढी कार्तिकी एकादशीला सुद्धा विठोबाची गाठ त्यांच्याशी पडली तर विठोबाचाच भाग्ययोग म्हणायचा. एकदा आजीनच त्यांना दटावलं. वयानं तेवढा अधिकार आजीला प्राप्त झाला होता. नाहीतर हिराक्कांना उपदेश करण्याचं धारिष्ट गावात कोणाला नव्हतं. एकदा गावातल्या एका सद्गृहस्थांनी तो प्रयत्न केला तेव्हा, तुझा पोरगा गावातल्या पोरी पाठव्यासनं वळूसारखा फिरतो, त्याला आधी व्यसन घाल, उगा तोंडाला कुत्रं बांधल्यागत लोकांसनी उपदेश करू नकोस. अशा आहेरानं हिराक्कांनी त्याची बोळवण केली होती. तेव्हापासून हिराक्कांना समोर पाहिलं तरी ते भले गृहस्थ स्वतःची वाट बदलत.
एका आषाढी एकादशीला आजीनं तुळशीची माळ आणि कापसाची वात हिराक्कांच्या जवळ दिली. घरी जाता जाता विठोबाला घाल असं सांगितलं. तशा हिराक्का त्राग्याने म्हणाल्या, मला आणि कशाला त्या काळ्या तोंडाकडं धाडतीस आत्ते? माझं काय त्यानं चांगलं केलं सांग? मी लहान असताना कुत्रं चावून बाप मेला. आई होती तर तिला त्यानं अर्धांग वायूचा आहेर केला. नवरा त्याला चार घटका बी माझ्याजवळ राहू दिला नाही. अक्षदा पडल्या पडल्या त्या रामदास स्वामीवानी कुठं पळाला त्याचा पत्त्या नाही. मड बशिवलं त्या देवाचं. कधीतरी समोर येऊन दे, मग सांगतो त्याला. कधीतरी क्वचित हिराक्कांच्या तोंडून त्यांची दुःख अशी बाहेर पडायची, पण त्यामागे दुःखाच्या प्रदर्शनाची वृत्ती नव्हती. देवाला शिव्यांचा अभिषेक व्हायचा तो हिराक्कांच्या एकटेपणातून. उपास तापास असलं कधी त्यांना मानवायचं नाही. मटण माशांची तर भलती आवड. कधी इच्छा झाली की सरळ वाड्यावर येऊन बाबांना म्हणायच्या, वश्या यंदा काय बामन बिमन झालास का काय? लैंदी बघत्या वाड्यावर काय वशाट शिजलं नाही, तोंडाला पाबळी आलीये बघ, नदीचा मासा मिळतोय का बघ की. बाबाही हसून म्हणायचे, का ग मागच्या जन्मी काय राक्षसीन होतीस काय समजत नाही. ते काय ठाऊक नाही बाबा, पण तुझी भण होते इतकं खरं. बाबांची हिराक्कांची चेष्टा मस्करी चालायची. दोघं एकाच वयाची होती. लहानपणापासून एकत्र खेळले होते. बाबांना त्या भाऊ मानायच्या. तेच नातं अजून चालत आलं होतं. मग बाबाही आवर्जून मासे आणायचे. हिराक्का जेवायला यायच्या, पोटभर जेवायच्या. बाबांच्या बरोबर सोप्यात बसून पानपुड्यातलं पान घेऊन खायच्या. त्यांना पानात सुपारी काताबरोबर तंबाखूही लागायची. ती बिनधास्तपणे बाबांकडून मागून घ्यायच्या. अशा बाबतीत त्या कसली भीडभाड बाळगायच्या नाहीत. पान खाता खाता त्या क्षणभर डोळे मिटून घ्यायच्या. समाधी लागल्यासारख्या 2 मिनिटं स्तब्ध व्हायच्या. त्यावेळी त्यांची भावमुद्रा मोठी विलोभनीय दिसायची. जणू पानातली तंबाखू डोक्यात भिनायला लागलेली असायची. बाबांच्या बरोबर त्या मांडी घालून बसायच्या ते बघणाऱ्याला पुरुषी वाटायचं. मध्येच उठून पचकन फुंकून येणं ही तर त्यांची नेहमीची सवय होती. खरं तर खेड्यात बायका पुरुषासोबत असं सोप्यात बसून पान खात नसत, पण हिराक्कांना कोणी अशा बाबतीत नावं ठेवत नसे. जणू त्यांना ते सगळं शोभत असे. लोकांच्या नजरांनाही अशा बाबतीत त्यांचं बाईपण आड येत नसे. मांस मटणाच्या जेवणानंतर ते नेहमी खुश असत.
जेवतानाही आईच्या सुगरणपणाचं कौतुक करत. आईलाही आनंद वाटे. खुश झालेल्या हिराक्कांचं पान खाऊन झालं की त्या बाबांना म्हणायच्या, वशा, मी मेल्यावर कावळा शिवना झाला तर मटणाचं कालवण वाटीत ठेव, चटकन कावळा शिवल. आणि त्या संगती पानाचा विडा ठेवायला विसरू नको. तू कशाला इतक्यात मरशील, सगळ्या गावाला पोचवून तू जाशील बघ, बाबा म्हणायचे. यावर त्या समाधानानं हसायच्या. त्यांच्या मनात त्यांच्या मृत्यूबद्दल काहीसं गूढ होतं. मरणानंतर आपलं काय होईल याची त्यांना भीती होती का काय कोणाला माहिती. कधी कधी मरणाचा विषय निघाला की त्या म्हणायच्या, मी मेलेली कोणाला कळायचंही नाही, मला पाणी देणारं मागं कुणीही नाही, मुडदा पण नगरपालिकेच्या गाडीला उचलावा लागल. खरं तर ती त्यांच्या अंतरीची वेदना होती. मग आजूबाजूला बसलेलं कोणीतरी, असं का म्हणता हिराक्का, आम्ही तुमचं कोणी नाही का, असं म्हटलं की त्यांना बरं वाटायचं. कौटुंबिक जीवनात अपयशाचं बाशिंग बांधलेल्या हिराक्कांना एका बाबतीत मात्र यश होतं. गावातली कुठलीही बाळंतीण अडली की पहिला निरोप हिराक्कांना जायचा. मग गावभर त्यांची शोधाशोध सुरू व्हायची. रस्त्यावरचा एक माणूस म्हणायचा, हिराक्का खालतीकडं जैन गल्लीत दिसल्या. तिथं गेलं की कळायचं इथंच होत्या, आत्ताच चांभार गल्लीत गेल्यात. अशी शोधाशोध चालायची. हिराक्कांना कुठल्या जातीचं वावगं नव्हतं. शिवाशिव त्यांना मान्य नव्हती. याबद्दल त्यांचे विचार परखड होते. खरी जात एकच, माणसाची. माणसानं सगळा पण घोळ घातला या. मोठ्यांचं सांगू नकासा. घर मोठ्याचं आणि गाडगं भोकाचं. मेल्यांना शेजेला वेळप्रसंगी खालच्या जातीची बाईल चालती, इतर वेळी मात्र गोमूत्र शिंपडत हिंडत्याल. हिराक्कांचे विचार ऐकायचे आणि लिहायचे म्हटलं तर शहाण्याला सुधारणार नाही असे. ही बाई शिकली असती तर देशाची पंतप्रधान झाली असती. पण अशा चांगल्या गोष्टींसाठी ग्रहांचं दान ठराविक घरात पडायला लागतं आणि हिराक्कांचे ग्रह अशा बाबतीत तरी रुसून होते. बाळंतीण अडलीये एवढी बातमी कळाली की हिराक्का पायाला चाकं लावल्यासारख्या धावत जायच्या. त्यांच्या चालण्यावरून ते याच कामासाठी निघाल्यात हे जाणत्याला कळायचं. एक खास बटवा हातात घेऊन हिराक्कांनी बाळंतिणीच्या घरात पाऊल ठेवलं की घरातल्यांना हायसं वाटायचं. बंद दाराबाहेर घरातली पुरुष माणसं विवंचनेत असायची. आतून हिराक्काचा चढा आवाज दुमदुमायचा.
मेल्यांनो, कमरेतली ताकद आधीच घालवता आणि आता कळा घालायची हिराक्का आठवते. आता कळ घाल नाही तर पोटावर वरवंटा ठेवते. हिराक्कांच्या बोलण्याला मृदू भाषा मानवायची नाही. बाळंतिणीला पण हिराक्कांना बघून धीर आलेला असायचा. हिराक्कांच्या रांगड्या भाषेतल्या शिव्यासुद्धा त्या अवस्थेत तिला फुलासारख्या भासायच्या. हिराक्का बटव्यातल्या कसल्या कसल्या मुळ्या सहाणेवर उगाळून त्याचं चाटण बाळंतिणीला चाटवायच्या. हुकूम तर अगदी भराभरा सोडायच्या. गरम पाणी आणा, तेलाची बाटली दिसत नाही. घरातल्या बायकांची पळापळ चालू असायची. अर्ध्या पाऊण तासाच्या धुमश्चक्रीनंतर आतून ट्या करून आवाज आला की दाराबाहेरची पुरुष माणसं उठून उभी राहत. पण उभं राहून करायचं काय हे ध्यानी आल्यावर पुन्हा बसत. सगळे सोपस्कार पार पडल्यावर पदराला हात पुसत हिराक्का बाहेर येत. बाळंत्रिणीचा नवरा बाहेर बसलेला असे. रांडेच्या हे चौथं पोर, बायकोला मसनात का पोचवायचं? आता आधी सरकारी हॉस्पिटलात जाऊन ऑपरेशन कर. भाड्यांनो, बायका म्हणजे काय पोरं काढायच्या मशिनी समजता? वर्षाला पोर हायच. त्या सद्गृहस्थाला कोठून म्हणून हा उपद्व्याप केला असं वाटायचं. पण हिराक्काचं ऐकून घेतल्याशिवाय गती नसायची. आणि हे बघ, तुझ्या बायकोनं माझ्या निम्म्या बांगड्या फोडल्या. बारशाच्या येळाला निरोप धाड, नाहीतर त्या येळेला हिराक्का ध्यानात राहायची नाही. हिराक्का सगळ्या सूचना देऊन घराबाहेर पडायच्या. अडलेल्या बाळंतिणीला सोडवल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसायचा. स्वतःच्या नशिबात पोर नसलं तरी अशी पोरं हिराक्कांनी डझनाने जन्माला घातली. कितीतरी बारशात हिराक्कांच्या अंगावर नवीन लुगडी चढवली गेली, पण ती नवी लुगडी हिराक्कांच्या अंगावर पुन्हा दिसायची नाहीत. कुणा गरीब बाईच्या अंगावर दंडाचं फाटकं लुगडं दिसलं की हिराक्का तिच्या हाताला धरून घराकडं आणायच्या. अगं तरण्या ताठ्या बायका तुम्ही, जग हजार डोळ्यानं बाईकडं बघतं, कणभर फाटलेलं त्यांच्या डोळ्यांना वावभर दिसतं. तुझ्या त्या हरामखोर नवऱ्याला सांग रात्रीची कमी पे म्हणावं. घरात बाई उघडी आणि नवऱ्याच्या डोकीला पगडी, त्याचा काही उपयोग नाही. असं म्हणत ट्रंकेतल्या लुगड्याची घडी त्या बाईच्या हातावर ठेवायच्या. हिराक्कांजवळ सोनं नाणं नव्हतं, स्थावर इस्टेट नव्हती. पापुद्रे उडालेल्या चार भिंतीची दोन खणाची खोली, त्यावर पावसाळ्यात 17 ठिकाणी गळणारा पत्रा. पण दोन्ही हाताला दानतीची सवय होती. ही श्रीमंती मोठमोठ्यांना मानाखाली घालायला पुरेशी होती.
हिराक्कांना खरं तर संसाराची आवड होती, पण नशिबाचं दान उफराटं पडलं होतं. संसार मांडायच्या आधीच नष्ट झाला होता. गावातल्या सासूरवाशिणींना संसाराचे बरेचसे धडे मात्र हिराक्कांनी दिले. खेड्यात सासूरवास हा प्रकार प्रत्येक घराच्या खिडकीतून डोकावलं तरी थोड्याफार प्रमाणात नजरेला पडेच. अशा वेळी नवीन सासूरवाशिणींना हिराक्कांचा मोठा आधार वाटे. माहेरच्या आठवणीनं आणि सासरच्या कष्टानं भरून आलेले श्रावण मेघ हिराक्कांच्या कुशीत भरसून जात. अगदीच एखाद्या सुनेला सासू जास्त त्रास देताना दिसली तर तिला बोलायला हिराक्का कचरायच्या नाहीत. अगं का सुनाला काट्यावर उभी करतीस? आत्ता अंगात जीव हाय म्हणून लई सासू पण गाजवू नगस. हातपाय गळाल्यावर दुसरं कोण करायला येणार नाही. आत्ता चांगलं पेरशील तर उगवून चांगलं येईल, नाहीतर हातरुणावर पडशील आणि कुत्रं बी विचारणार नाही. हवामानाचा अंदाज सांगितल्यासारखा हिराक्का त्या घरच्या सासूला म्हणायच्या. कितीही नाही म्हटलं तरी सासूच्या डोळ्यासमोर पुढचं चित्र यायचं. पुढचे काही दिवस का होईना त्या घरच्या सुनेची उन्हं हळूवार बनायची. कधी कधी हिराक्कांच्या बोलण्यावरून एखाद्या घरात भांडणं लागायची. हिराक्कांच्या पोटात कुठलं गुपित राहायचं नाही. बोलण्याच्या भरात इकडच्या घरातलं तिकडं व्हायचं. पण या पाठी हिराक्कांनी जाणून बुजून काही केलेलं नसायचं. आणि विशेष म्हणजे एवढं घडूनही दोन्ही घरांचे हिराक्कांशी संबंध चांगले असायचे. मग कधीतरी हिराक्काचे दोन्ही घरात समेटही घडवून द्यायच्या. पुन्हा मग या घरात शिजलेली भाजी मागच्या दाराने शेजारच्या घरी जायला लागायची. नशिबातली सुख दुःख दुपारच्या संगतीनं एकमेकींच्यात वाटली जायची. मग कधी हिराक्का पुन्हा त्या बैठकीत आल्या की म्हणत, अगं शेजारणीसारखं सुखदुःखाला दुसरं नातं नाही. नवऱ्यानं मारलं, सासूनं बोललं तर शेजारणीच्या पदराला डोळ्या पुसत्या येतात. बाईच्या जातीला असा ठाव लागतोच बायांनो. बाईचं दुःख बाईलाच कळतं. सगळ्यांच्या दुःखावर फुंकर घालत जगणाऱ्या हिराक्कांची वैयक्तिक दुःख मात्र जगाला फारशी दिसली नाहीत. हिराक्कांच्या जगण्याचा हिशोब व्यवहाराच्या कोणत्या गणितावर चालायचा कळायचं नाही. निराधार पेन्शन योजना त्यांना मिळत होती असं आई म्हणायची. तशा हिराक्कांच्या गरजा फारशा नव्हत्या. जेवणा खाण्यासाठी त्यांना घरची चूल फार कमी वेळा पेटवायला लागायची. कपड्या लत्त्याचा फारसा शौक नव्हता. गावच्या प्रत्येक लग्नात हिराक्कांच्या नावाचं लुगडं बस्त्यात आधीच काढलेलं असायचं. आजारपण फारसं त्यांच्याकडं फिरकायचं नाही.
छोट्या मोठ्या आजारावरची बरीचशी औषधं त्यांच्या बटव्यात वस्तीला होतीच, पण त्यांचा उपयोग त्यांच्यापेक्षा इतरांनाच व्हायचा. हे ज्ञान त्यांना त्यांच्या आईकडून मिळालं होतं. आईबरोबर मी एके दिवशी हिराक्कांच्याकडे गेलो होतो. पावसाळ्याचे दिवस होते. हिराक्कांच्या अंधाऱ्या खोलीत हिराक्का भिंतीला टेकून बसल्या होत्या. रांगोळी घातल्यासारखे हिराक्कांच्या खोलीत पत्र्यातून पावसाचे पाणी बऱ्याच ठिकाणी गळत होते. वाट्या, पातेली, घंगाळं, बराचसा हिराक्कांचा संसार ते पाणी सामावून घेण्यासाठी जमिनीवर मांडला होता. लाकडाचा धूरही खोलीतलं वातावरण कुंद बनवत होता. हिराक्कांनी भिंतीलगत चटई अंथरली. त्यावेळी जाणवलं, हिराक्का आता थकायला लागल्या होत्या. उठताना त्यांना जमिनीवर हात टेकावे लागत होते. आला नाहीत बरेच दिवस हिराक्का. आक्का साब आता गुडघं धरायला लागल्यात. उठता बसता कळ येतीया. आमचा शेजारी सतत कमरेवर हात ठेवतोय आणि मी गुडघ्यावर ठेवतीया. कोण शेजारी? आईनं न समजून विचारलं तशा हिराक्का हसल्या. त्योच ज्याच्यासमोर हात जोडून आलासा. चांगला शेजारी शोधलाय हिराक्का. देवाचाच शेजार असणाऱ्याला कशाची पर्वा? आई हसून म्हणाली. आता पर्वा कशाची करतीया? सगळी जिंदगाणी गेली. आता किती उरली या कुणाला ठावं? त्यो कुठं परागंदा झाला. त्याला मागं वळून बघावं वाटलं नाही. रोज आरशात बघून कुंकू लेताना वाटतं, निदान आता तरी त्यो परत येईल. कधी नव्हे ते त्यावेळी हिराक्का नवऱ्याबद्दल बोलत होत्या. उन्हा उतरणीला लागली होती. मनात एकटेपणा साचून येत असावा. कितीही लोकांच्यात वावरलं तरी मनाच्या सोप्यात माणूस एकटं असू नये. तिथं आपलं माणूस लागतं. हिराक्कांना ते जाणवत होतं. किती वर्ष झाली हिराक्का तुमच्या लग्नाला? कुणी मोजल्यात, पण 14 वर्षाची होते लग्नात. गुडघ्याला बोंगा आवरत नव्हता बघ. आणि तुमचे मालक? ते होते 25 वर्षाचं. आता नीट चेहरा बी आठवत नाही. वटाजवळ बारकी चामकीळ होती तेवढंच याद राहिलंय. आता कधी समोरनं गेलं तरी वळकलच याचा भरोसा नाही.
हिराक्कांच्या डोळ्यात पाणी जमा झालंय असं मला वाटलं. मग ते धुरानं होतं की नवऱ्याच्या आठवणीनं? पण नवऱ्याच्या तरी अशा कितीशा आठवणी हिराक्कांजवळ होत्या. हिराक्कांनी सगळं आयुष्य एकटीनं काढलं. पुरुषाशिवाय सगळं आयुष्य खेड्यात एका बाईनं घालवणं ही एक वेगळ्या प्रकारची तपश्चर्या होती. पण हिराक्कांच्या संबंधात कधीही वेडं वाकडं कोणाच्या कानावर आलं नाही. खरं तर तसं धाडस कोणा पुरुषाचं झालंच नसतं असं हिराक्कांचं भक्कम व्यक्तिमत्व होतं. आजी गेल्यावर हिराक्का वाड्यावर आल्या होत्या तेव्हा त्या फारच थकलेल्या दिसत होत्या. आमची आजी 90 वर्ष जगली. हिराक्का आजी गेल्या तेव्हा 70च्या आसपास होत्या. कमरेवर हात ठेवून त्या सोप्यात उभ्या होत्या. आजीचं प्रेत वाड्याबाहेर काढल्यावर त्या मट्ट दिशी खांबाला टेकून बसल्या. त्यांच्या मिटल्या डोळ्यातून अश्रुधाऱ्या वाहू लागल्या होत्या. आजीवर त्यांचं प्रेम होतं. त्या आजीला आत्ती म्हणायच्या. हे संबोधन त्यांनी कोठून शोधून काढलं होतं कोणाला माहिती. त्यानंतर 10-15 दिवस आईनं त्यांना वाड्यावरच ठेवून घेतलं होतं. आजीचा धावा हिराक्कांच्या देखरेखीखाली पार पडला. आजीचे दिवस झाल्यावर मी परत निघालो त्यावेळी वाकून हिराक्कांच्या पाया पडलो. निघालास? जरा जपून जा बाबा. गावाकडं येत जा. शहरात गेलास की तिकडचं राहू नगासा. या वाड्याची ध्यान ठेवा. आम्ही आता पिकली पानं. पुण्यांदा येशील तवा राहतो या का हाडं कृष्णेला जात्यात कोणाला ठावं. हिराक्कांच्या बोलण्यात आता म्हातारपण जाणवू लागलं होतं. पूर्वीचा खळाळ कमी झाला होता. असं का बोलता हिराक्का? आजीनंतर आम्हाला तुम्हीच. अरे आता पिकल्या पानाचा भरोसा धरू नको. मरण कुणाला चुकलंया व्हय? फक्त पटदिशी यावं बघ, हातरुणावर पडून नग. कुणाची सेवा घ्यायला कशाला उरायचं र? माझं हाय बी कोण उठबस कराया? हिराक्का, आम्ही तुमचं कोणी नाही का? हायसा बाबानू, समधी हायसा म्हणून या गावात इतकी वर्ष निघाली. हिराक्कांनी डोळ्याला पदर लावला. आजकाल थोड्याशा भावनाशील प्रसंगातही हिराक्कांचे डोळे ओले व्हायचे. आयुष्यभर लोकांसाठी करत आलेल्या हिराक्कांना मात्र मरतेसमयी परावलंबी व्हावं असं वाटत नव्हतं. ताठ मानेनं उभं आयुष्य त्यांनी घालवलं होतं. पण शेवट कोणाला चुकणार नव्हता आणि तो कोणाच्या हातात नव्हता. मी दरवाजातून बाहेर पडलो तो वाड्याची चौकट धरून हिराक्का बराच वेळ हात हलवत उभ्या होत्या. हिराक्कांशी खरं तर कुठलंही माझं रक्ताचं नातं नव्हतं.
कुठल्या अनामिक बंधानं मी त्यांच्याशी बांधला गेलो होतो मलाही समजत नव्हतं. ही अंतरीची नाती कितीतरी जन्म पुरणारी होती. अस्सल शिव्यांखाली मायेचं मुलायम अस्तर लावलेली हिराक्कांची बोली सतत काळजाशी सलगी करत राहायची. काळीच मायासुद्धा किती वेगळी रूपं घेऊन नेहमी आपल्या आसपास वावरत असते. हिराक्का सुद्धा तिचंच एक रूप होत्या. मरण कुणाला चुकणार नसतं, पण जवळच्या माणसाला ते येऊ नये असं मात्र आपल्याला वाटतं. एके दिवशी हिराक्का गेल्याची बातमी आली. रात्री त्या झोपल्या त्या उठल्याच नाहीत. झोपेतच त्या न परतीच्या वाटेला निघून गेल्या. तसं सुखाचं मरण त्यांना लाभलं. जन्मभर शेजारी राहिलेल्या विठोबाने शेजारी या नात्यानं फक्त तेवढंच त्यांचं ऐकलं असावं. त्याचा शेजार धर्म त्याने पार पाडला होता. धन्यवाद.